आता गणपती येणार म्हटल्यावरती सगळ्यांची उत्सुकताच आहेत आणि खूप छान छान आपल्याला मूर्ती ते बघायला मिळतात आणि खूप छान डेकोरेट केलेल्या आहेत सुंदर अशा डिझाईनमध्ये. तर बघा, ही पण एक सुंदर मूर्ती आहे, एकदम गुलाबाच्या फुलांनी एकदम सजवली आहे, खूप सुंदर दिसत आहेत. आणि ह्या सगळ्याच आपण जे बोलतो ना, ह्या गणपती एवढ्या सुंदर दिसतात. त्याचे बघा, ह्या ज्या मुली आहेत ते इथे काम करतायत, छान छान डिझाईन करतायत, कोरीव काम आहे त्यांचं एकदम नक्षी गणपतीच्या मुखवट्यावरती, सोंडेला आणि गणपतीच्या मुकुटासाठी वगैरे. मग हा गणपती तर बघा किती सजवला आहे, बाप रे. दगडूशेठ हलवाई गणपती आहे, त्याच्यामुळे तो छान असा दिमागदार तर दिसलाच पाहिजे. त्या गणपतीचा फेटा किती सुंदर आहे ना. प्रत्येक गणपतीमध्ये काही ना काही खासियत आहे. तर खूप सुंदर अशा मूर्ती इथे मिळत आहेत. इथे नेरूळमध्ये छान असा स्टॉल लावलेला आहे गौरी नंदन म्हणून आणि खूप सुंदर अशा डिझाईन आहे तिथे गणपतीच्या. काही छान दिमागदार गणपती आहेत, फेटेवाले गणपती तर खूप सुंदर. हा बघा, एकदम पिवळ्या पितांबर मध्ये पण छान दिसतोय हा गणपती आणि हा गुलाबी पितांबरमध्ये आहे. आणि छान छान अशा मूर्ती आपल्याला इथे आकर्षक डिझाईन आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये इथे आहेत. तर आता नोंदणी चालू झाली आहे, सगळेजण बुकिंग करून घेत आहेत. आणि इकडे बघा, उंदीराची डिझाईन चालू आहे इथे. छोटे छोटे उंदीर लागतातच, गणपती म्हटलं की तो उंदराशिवाय अपूर्णच. त्यामुळे प्रत्येक गणपतीच्या पायाजवळ तुम्हाला उंदीर दिसेलच, त्यामुळे गणपतीसोबतच उंदीरही महत्त्वाचे आहेत. तर खूप सुंदर आहे हे मार्केटमधलं स्टॉल. छान मूर्ती आहे तिथे, छान पाहायला मिळतात आपल्याला मूर्ती. त्यांना सगळ्यांना खूप शुभेच्छा. त्यांचं कामाचं विशेष कौतुक आहे. खूप नाजूक काम असतं, कोरीव काम असतं हे सगळं. आपण बघू शकतो त्यांनी किती डिझाईन केलेले आहे तिथे. गणपतीला एकदम झरझरीत बनवण्यासाठी फार छान छान काम केलेलं आहे. खूप सुंदर मूर्त्या आहेत. वाव. तर चला लवकर गणपतीच्या आगमनाची तयारी करा. नंदन म्हणून आहे जे स्टॉल इथे लावलेलं आहे, तर इथे हे जे विक्री करतात गणपतीचे. तर तुमचं नाव सांगा.
नयन सानप.
नयन म्हणून.
हे आमचे बंधू श्री चव्हाण आणि ते पण आमचे बंधूच आहेत सूरज.
हां.
आणि ऍक्च्युली दोन जण आहेत ते आमचे अमरापूरला गेलेले आहेत मूर्ती बुक करण्यासाठी.
नमस्कार. हं. अच्छा अच्छा.
तर ते त्यांचं नाव ऍक्च्युली सागर धनावडे आणि निखिल मानकर, हे आमचे चार मोठे बंधू आहेत.
हां. अच्छा. हं, हं, हं.
आणि हे त्याचे ते चौघ ओनर आहेत, श्री श्री चव्हाण आणि ते सूरज शिंदे.
हां. अच्छा. अच्छा.
आणि हे बघायला गेलं तर तुम्ही ऍक्च्युली याचा शॅडो लगदा मिक्स आहे.
हं.
तर शॅडो लगदा मिक्स असल्यामुळे याच्या इम्पॉर्टंट असे आहेत की ही लवकर विरघळतात 12 ते 24 तासामध्ये.
हां काय? हं, हं. हं.
बरोबर.
हा, आणि याचं तुम्ही जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही याच्या ना झाडाला यूज करू शकत नाही, कारण की झाड याच्याने मरतं.
हं. हं.
शाडो लगद्याचा हा कन्सेप्ट असतो.
हां काय? हां काय?
आणि पूर्ण इको फ्रेंडली.
हं.
आणि ते जे सीड्सचे तुम्ही जे बघतायत इंस्टाग्रामवर, सीड्स जे
हं. हां.
हा, सीड्स.
टाकून असतात ती लाल माती असते आणि ही प्रॉपर शाडो लगदा असतं.
हं. हं, हं, हं. हं.
तर याच्यामध्ये तुम्ही जास्त यूज करू शकत नाही.
जे हं.
त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर यूज करू शकता झाडाला.
ही नाही करू शकत.
तर गणपतीच्या मूर्ती ज्या असतात त्या पर्यावरणासाठी पण आपल्याला सगळा विचार करून मूर्ती बनवतात.
हा, ही नाही करू शकत. हा.
त्याच्यामुळे शाडूच्या मूर्ती ह्या प्रिफर करा सगळ्यांनी. तर ह्यांच्याकडे मूर्ती आहेत बघा शाडूच्या, ज्या विसर्जन केल्यानंतर त्याचे पर्यावरणाला हानी होत नाही आणि मूर्ती छान मिळतात, आकर्षक डिझाईनमध्ये मिळतात.
हो,
त्यामुळे तुम्ही सगळेजण शाडूच्या मूर्ती प्रिफर.
आम्ही आमचं काम तुम्ही बघू शकता, जसं की या एरियामध्ये ओळखलं जातो आमच्या कामामुळे.
हं. हं. हां.
आता तुम्ही हे काम बघू शकतात, एकदम नाजूक काम आहे.
हं.
आणि मी तर म्हणेन जेवढे पण आमचे कस्टमर आहेत त्यांनी कलाकाराच्या म्हणजे रिस्पेक्ट करावे आणि त्यानुसार मूर्ती बघावी.
हं. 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 बरोबर, बरोबर.
हा, आणि याचं काम पण असं नाजूक असतं की याचं एक एक पॅच बनवायला खूप टाइम लागतो.
हं. हे पॅच इथे आहेत ना, त्यांनी बनवलेले आहेत.
हा, आणि ह्या ताई आमच्या पॅचेस वगैरे सगळं बनवतात, याच बनवतात.
हां. हां ना.
अजून दोन ते तीन अशा ताई आहेत, तेच पॅचेस वगैरे बनवतात.
हां.
ही एक मूर्ती आहे.
अच्छा. खूप सुंदर आहे ही मूर्ती बघा, किती छान दिसते एकदम हं.
त्यानंतर बालाजी पॅटर्न जे म्हणतो आपण, तो हा पॅटर्न आहे.
हां, हां.
आता या मूर्तीची युनिकता असे, हे स्किन टोन वगैरे, नजर वगैरे एकदम सरळ नजर आहे.
अच्छा. हां, हां. हां.
प्लस बालाजीमध्ये लवकर देता घेता भेटत नाही.
हां. हं, हं, हं.
जे म्हणजे प्रॉपर आपण देता घेता म्हणतो, ती ही देता घेता आहे बालाजीमध्ये.
हं. हं, हं.
खूप सुंदर मूर्ती आहे.
हं.
या वर्षीची आमची सर्वात ट्रेंडिंग मूर्ती जी आहे, फायनल बनते ना, ती अशी दिसते.
हं. हं. हां. हां.
तर ही जी सीए कोच आहे ही आपण यावर्षी मागवलेली आहे.
हां. हां.
हे माझ्याकडे आता सध्या 4च पीस अवेलेबल आहे.
हं.
तर जेवढ्या लवकर कस्टमर आमच्याकडे येतील तेवढ्या लवकर ही सेल होऊन जाते.
अच्छा.
आणि हिचं असं म्हणजे ही जी फिनिशिंग आहे ही फिनिशिंग खूप रेअर भेटते.
हां.
याला आपण पावडर फिनिशिंग म्हणतो.
हं, हं, हं. अच्छा.
हा, आणि रेअर मिळते, रेअर मिळते.
पावडर फिनिशिंग. शाईन पण आहे.
शाईन पण खूप चांगली आहे त्याची.
हं, हं, हं. स्किन टोन पण छान आहे एकदम, जो ह्युमनचा.
आणि आमचं धोतर फेटा पण काम पण बघू शकता तुम्ही.
हं.
आम्ही यासाठीच
हे पितांबर आणि फेटा खूप सुंदर आहे आता.
ज्यांना कोणाला पिवळा पितांबर पाहिजे असेल तर अशा प्रकारे वेवलेटच्या प्रकारामध्ये भेटून जाईल.
हं. छान आहे मूर्ती, सुंदर आहे.
आणि चौरंग मध्ये पण अवेलेबल आहे. ही जसं बोलतात ना चौरंग, ही प्रॉपर चौरंग मूर्ती आहे.
हं. हं. हां.
आणि याच्यामध्ये पण आमच्याकडे ओरिजिनल मूर्ती आहे, ती आता बघू शकत नाही कारण ती कॉर्नर मध्ये ठेवलेली, ती त्याची ओरिजिनल मूर्ती आहे.
हं. हां, हां, हां. अच्छा.
हा,
खूप छान डिझाईन आहेत.
आणि तुम्हाला जर
पण मस्त आहे. बोला बोला.
तुम्हाला जर इथे यायचं असेल तर याचा जो ॲड्रेस आहे खूप इझी आहे. गावदेवी मंदिराच्या समोर, संडे मार्केटच्या बाजूला. तर हा आपलं लोकेशन आहे.
गौरी
आपल्या दुकान, आपल्या शॉपचं जे नाव आहे नेरूळमध्ये, नेरूळ सेक्टर 12, गावदेवी मंदिराच्या समोर, संडे मार्केटच्या बाजूला. आपल्या कला केंद्राचं नाव आहे गौरीनंदन कला केंद्र. इथे आपल्याला रिझनेबल प्राईसमध्ये मूर्ती आपण सेल करतो.
छान माहिती दिली तुम्ही नयन ना सर?
धन्यवाद. नयन सानप.
हा, खूप छान माहिती दिलीत आणि तुम्हाला खूप शुभेच्छा आणि ह्या गौरी गणपतीच्या सणाच्या शुभेच्छा सगळ्या पब्लिककडून आणि तुमचा बिझनेसही खूप छान हो.
आमच्या कस्टमरला पण खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवच्या.
हा. Thank you, thank you.
सगळ्यांनी इको फ्रेंडली, सगळ्यांनी चांगल्या प्रकारे, हा, निसर्ग पण हा.
Eco friendly घ्या, जेणेकरून आपला निसर्गही आपल्याला जपायचा आहे आणि आपले सणही आपल्याला थाटात साजरे करायचे आहेत.
हो हो हो
ठीक आहे, thank you sir, धन्यवाद.
Welcome.